आजच्या या दहीहंडा उत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे आपल्या व्यासपीठावर उपस्थित ॲडिशनल SP, DYSP आणि राजकीय क्षेत्रातले सगळे पदाधिकारी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, सालाबादाप्रमाणे LK फाउंडेशनच्या माध्यमातून हा दहीहंडाचा उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. आपल्या सगळ्या तरुण मित्रमंडळाचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि या उत्साहामध्ये आपण शांततेने हा दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या शांततेने साजरा करावा अशीच अपेक्षा व्यक्त करतो. हा उत्सव एक वेगळी दिशा देत असतो जीवनातली. प्रत्येकाला उंच शिखरावर पोचवायचं असेल तर आयुष्यामध्येही असे थर लावावे लागतात आणि नंतर कुठे गोविंदा आपल्या दहीहंडी सर करत असतो. या उत्साहामध्ये आपण तेच मनामध्ये स्वीकारलं पाहिजे की माझ्या जीवनामध्ये मला काय करायचं आहे आणि मला खात्री आहे की या उत्साहामध्ये आपण सगळेजण यशस्वी होण्याकरता आलेले आहात. सगळ्या मंडळांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आदरणीय ललित भाऊ आणि त्यांच्या फाउंडेशनचं खूप अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.